चोपडा नाशिक बसला अपघात, चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस सुतगिरणीत, जीवित हानी नाही. चोपड्याहून नाशिकला जाणाऱ्या एसटी बसच्या चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने बस सरळ तापी सहकारी सूतगिरणी आवारात गेल्याची घटना शुक्रवारी घडली आहे. ही घटना चोपडा तालुक्यातील हेले गावाजवळ घडली आहे. बसमधील प्रवाशी किरकोळ जखमी झाल्याचे समजते, मात्र सुदैवाने जीवितहानी नाही. रस्त्यावर खड्डा आल्याने चालकाचे नियंत्रण सुटले. ड्रायव्हर खाली पडल्यावर गाडी बिना चालक सुतगिरणीत घुसली होती. सुदैवाने जीवितहानी नाही, मात्र बसचे नुकसान झाले आहे. सदर घटना सीसीटीव्हीत चित्रित झाली आहे. आता लालपरी पण सुरक्षित नाही असे प्रवाशात बोलले जात आहे. Divya Maharashtra News करिता सतीश पाटील, चोपडा.
जो अपना करना है वो तो फायर वाला है। इसमें है क्या अपना कि नहीं है कुछ?
प्रीमाइसेस का होगा।
नहीं है, नहीं है। हाँ, उसका है। अपना करना है वो तो फायर वाला है। इसमें है क्या अपना कि नहीं है कुछ?
प्रीमाइसेस का होगा।
नहीं है, नहीं है। हाँ, उसका है।
तो गड्ढे खडी जरा दिली ना, बेकार काम आहे.
हाँ, ठीक है, मतलब अपना कुछ नहीं है।